मिरजेत बकरी ईदच्या दिवशी स्वच्छतेचा बोजवारा संतप्त नागरिकांकडून महापालिकेत कचरा फेकण्याचा प्रयत्न मिरज शहरात गेले दोन दिवस रस्त्यावरील कचरा उठाव न झाल्यामुळे ठिकठिकाणी अस्वच्छतेचे वातावरण निर्माण झाले आहे बकरी ईदच्या सणादिवशी सांगली वेस नदाब गल्लीत कचरा उठाव न झाल्यामुळे संतप्त नागरिकांनी या प्रकाराचा निषेध नोंदवत कचरा महापालिकेत फेकण्याचा प्रयत्न केला मागील आठवड्यात महापालिकेत बकरी ईदच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची बैठक झाली होती शहरातील स्वच्छता व पाणीपुरवठा तसेच अन्य नागरी सुविधांसंबंधी महापालिकेच्या आरोग्य विभाग व कचरा उठाव विभागाला योग्य त्या सूचना करण्यात आल्या होत्या तरी देखील आरोग्य विभाग व कचरा उठाव विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांनी या सूचनांना हरताळ फासला आणि गेले दोन दिवस शहरातील कचरा उठाव न झाल्यामुळे शहरात ठिकठिकाणी रस्त्यावर कचऱ्याचे ढीक साचल्याचे चित्र दिसून आले बकरी ईदच्या दिवशीच ठिकठिकाणी ठेवण्यात आलेल्या कंटेनरमधील कचरा वाऱ्यामुळे उडून रस्त्यावर अस्ताव्यस्तपणे पसरलेला दिसून आला त्यामुळे स्वच्छतेचा पूर्णपणे भोजवारा उडाल्याचं दिसून आले महापालिकेच्या आरोग्य विभाग व कचरा उठाव विभागातील अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या दुर्लक्षपणामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे कचऱ्यावर पावसाचे पाणी पडून दुर्गंधीयुक्त वातावरण निर्माण झाले असून आरोग्य विभागाला याचा विसर पडला आहे काय असा सवाल आता नागरिकातून विचारला जात आहे महापालिकेच्या आरोग्य विभाग व कचरा उठाव विभागातील कर्मचारी कर्तव्यात कसूर करीत असताना आयुक्त उपायुक्त अथवा स्वच्छता निरीक्षक अशा कर्मचाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना पाठीशी घालत असल्याने नागरिकात महापालिकेच्या कारभाराबद्दल प्रचंड असंतोष निर्माण झाला आहे आयुक्तांकडे थेट तक्रारी दिल्या असताना देखील आयुक्तांनी अशा कामचुकार अधिकारी व कर्मचाऱ्यांवर कठोर कारवाई करणे गरजेचे आहे सणासुदीच्या दिवशी शहरातील उडालेला स्वच्छतेचा बोजवारा व त्यामुळे नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत आरोग्य विभागाला एका सक्षम व खमक्या आरोग्य अधिकाऱ्याची गरज आहे सध्या जे आरोग्य अधिकारी आहेत ते प्रामाणिकपणे आपले कर्तव्य बजावताना दिसत नाहीत तेव्हा आयुक्तांनी या पुढील काळात तरी सणासुदीच्या दिवसात शहरातील स्वच्छतेवर तसेच कचरा उठाव होण्याकडे लक्ष द्यावे अशी माफक अपेक्षा मिरजकर नागरिकातून व्यक्त केली जात आहे माझं नाव अन्सर कच्ची आता आमचा सगळ्यात मोठा सण असतोय बकरीजीत बक्रीजी असल्यामुळे आता कंटेनरची सोय नाही आहे सगळे कंटेनर भरलेले आहेत आता नादापल्ली आता एक कंटेनर आहे तिथं फुल झालेला आहे मी आता कचरा घेऊन सगळं महानगरपालिकेमध्ये आलेला आहे आता आणि मुलासाहेबांनी समजूत काढल्यामुळं आता मी कचरा परत घेऊन चाललोय याच्या पुढं हर वर्ष असं होतंय हर वर्ष कंटेनर भरून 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 वाचायला येत आहे आता याच्या पुढे असं झालं आणि आता कंटेनर रिकाम करून आम्हाला सोय करून दिल्यानंतर आम्ही हा कचरा सगळं महानगरपालिकेमध्ये टाकणार आणि इथंच बोकोट कापायची व्यवस्था करून आम्ही इथं सगळं करायची आता सोय करणार आता याच्या पुढे असं व्हायला नाही पाहिजे सगळं आम्हाला सुविधा करून द्या नाही के सुविधा करून दिल्यानंतर आम्ही सगळं कचरा महानगरपालिकेमध्ये आणून <laughs> टाकणार अर्धराज्य न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा